नमस्कार शेतकरी मंडळी, शेतकरी महाराष्ट्राचा या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सगळ्यात आधी आपण जेव्हा मका लागवड करू तेव्हा आपल्याला बीज प्रक्रिया देखील करणं गरजेचे आहे. तर बीज प्रक्रिया करताना आपण थायमेथोक्झॉन तीस टक्के याचा वापर करू शकता किंवा पी सी टी चारशे दहा याचा वापर देखील आपण यामध्ये बीज प्रक्रिया करण्यासाठी करू शकता. शेतकरी मित्रांनो, आता मका लागवडीविषयी आपण बरेच व्हिडिओ बघितले असेल ज्यामध्ये की वेगवेगळ्या पद्धती मका लागवडीच्या सांगितल्या जातात. त्यामध्ये एक चिनी लागवड पद्धत आली, तिचा प्रचार खूप जास्त प्रमाणात होत आहे. पण चिनी लागवड पद्धत जी आहे ती आपण फक्त हातानेच टोकन करून ती यशस्वी करू शकतो, कारण एका ड्रीप लाईनच्या दोन्ही बाजूने जे आपल्याला जोडवळ पद्धतीने लागवड करायची आहे त्यातल्या त्यात एका जागेवर जे दोन दाणे आपल्याला मक्काचे टाकायचे आहेत ते दोन दाणे आपल्याला सोबत एकाच जागी टाकणं शक्य नाही. एका जागी जर टाकलं तर त्यातील एकच दाणा चांगल्या पद्धतीने पोसेल ताट आणि एक बारीक राहील, त्यामुळे ते सक्सेस नाही. त्याच्यासाठी जे दोन दाणे टाकायचे आहेत त्यामध्ये कमीत कमी दोन ते तीन इंचाचा अंतर त्या दोन दाना दाण्याच्या मधात पाहिजे, तेव्हा ती चिनी लागवड पद्धत सक्सेस आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जी पारंपरिक पद्धतीने लागवड करतो त्यामध्ये देखील आपण दोन दाण्यातील अंतर चार ते सहा इंच ठेवून आणि दोन तासातील अंतर आपण दीड ते पावणे दोन फूट ठेवत असतो. आता या व्यतिरिक्त आपल्याला एक चांगली पद्धत जर बघायला गेलं तर दोन फूट साव्याचं अंतर, त्यासोबत दोन झाडामधील अंतर हे आठ ते नऊ इंच आपण जर राखलं निश्चितच चांगल्या पद्धतीने आपल्याला यातून मका उत्पादन मिळू शकतं. आता दुसरा मुद्दा, आपल्या ट्रॅक्टरचा सावा असतो दीड फुटाचा म्हणजे अठरा इंचाचा, तो अठरा इंचाचा सावा, त्यासोबत आपल्याला दोन दाण्यामधील अंतर जे आपल्याला घ्यायचंय ते कमीत कमी आठ ते नऊ इंच घ्यायचं आहे. ट्रॅक्टरच्या साह्याने जर पेरणी केली तर ते शक्य नाही. हा शक्य केव्हा, जेव्हा आपण ट्रॅक्टरच्या साह्याने पेरणी करताना आपण जर ट्रॅक्टरच्या मोगड्याला पाठीमागे जर आपण चार टोकन यंत्र अटॅच केली आणि मग त्या टोकन यंत्राच्या साह्याने जर आपण ही मक्का लागवड केली, अतिशय जबरदस्त मक्का लागवड होईल. सोबतच आपण जर डबल फीडर म्हणजे डबल बॉक्सवालं टोकन यंत्र वापरलं तर त्यासोबत आपण खत व्यवस्थापन देखील मक्काला करू शकतो. कारण मक्काला सुरुवातीच्या वेळेस जर खत व्यवस्थापन केलं तर ते खत मक्काच्या दाण्यासोबत खाली राहील. जेव्हा मक्काच्या दाण्याला कोंब फुटतील, जेव्हा मुळे येतील तेव्हा ताबडतोब त्याला अन्नद्रव्य मिळेल आणि मक्काची वाढ आपल्याला झपाट्याने झालेली बघायला मिळेल. जोडवर पद्धत जर आपल्याला टोकन यंत्रणा करायची असेल तर दोन ओळीतील अंतर आपल्याला कमीत कमी दीड फूट ठेवायची आहे, म्हणजे अठरा इंच जो आपला ट्रॅक्टरचा सावा असतो त्या मापात, आणि दोन झाडातील अंतर आठ ते नऊ इंच राखायचे आहे. त्यानंतर आपले दोन तास झाल्यानंतर आपल्याला शेजारी आपल्याला कमीत कमी अडीच फुटाची एक सरी ठेवायची. त्यानंतर परत आपल्याला दीड फुटावर दोन लाईन टाकून घ्यायच्या. आता याने होईल काय, एक तर टोकन यंत्राच्या साहाय्याने जेव्हा तुम्ही टोकन कराल, एक तर आपण पहिलं तास जेव्हा टोकन करीत जाऊ, त्यानंतर आपण दुसरं तास जेव्हा टोकन करत रिटर्न येऊ त्याच्या शेजारी दीड दीड फुटाच्या अंतराने, तेव्हा आपण झिगझॅग पद्धत वापरू शकता. म्हणजे दोन दाण्याच्या मधात आपण ते टोकन यंत्र दुसऱ्या तासाचं वापरू शकतो. म्हणजे दाण्याला दाणा समोरासमोर येणार नाही आणि झिगझॅग पद्धतीने आपली लागवड होईल. आता झिगझॅग पद्धतीने लागवड झाल्यामुळे दोन झाडातील जे कॉम्पिटिशन असतं ते कॉम्पिटिशन होणार नाही आणि खूप जबरदस्त फायदा याचा आपल्याला बघायला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, आता मक्काच्या वाणाचा जर विचार केला तर मक्काचे वाणं भरपूर आहेत. बरेच शेतकरी लोकल वाण आपल्याला जे चांगलं उत्पादन देतात, अनुभव आहे, ते वाणाचा वापर करत असतात. त्यामध्येच ॲडव्हान्टाचं सातशे एक्केचाळीस आहे, सातशे एकोणसाठ आहे, गोदरेजचं एकशे पाच आहे. हे जे वाण आहेत अतिशय प्रचलित आणि चांगल्या दर्जाचं उत्पादन देणारे हे वाण आहे. आता लागवड पद्धत आपण जी बघितली यामध्ये तुम्ही समजून घ्या की लागवड पद्धत टोकन यंत्राने केली तर खूपच फायद्याचं आहे. त्यातल्या त्यात खत व्यवस्थापन देखील आपल्याला मक्का लागवड करते वेळेस आपल्याला भेसळ डोस देणं खूपच गरजेचं आहे. कारण खत जेव्हा बियाण्याच्या आपल्या खाली जाईल तेव्हा ते खत आपल्या बियाण्याला मुळा फुटल्याबरोबर लागू होईल आणि झपाट्याने वाढ होण्यास मदत होईल. नंतर जर आपण वरून खत टाकलं तर ते खत मुळ्याच्या खालच्या साईडला राहत नाही, त्यामुळे ते लवकर आपल्या पिकाला मिळत नाही. मुळा जमिनीत खोलवर जातात आणि खालून अन्नद्रव्य त्याला मिळालं पाहिजे. त्यामुळे खत व्यवस्थापन मक्का टोकन करते वेळेसच आपण नक्की करा. आता खत व्यवस्थापनाचा जर विचार केला तर दहा सव्वीस सव्वीस आपण एकरी कमीत कमी दीड ते दोन बॅग किंवा आठ एकवीस एकवीस दीड ते दोन बॅग किंवा नऊ चोवीस चोवीस दीड ते दोन बॅग देऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं याच्यासोबत झिंक सल्फेट जे आहे हे एकरी कमीत कमी दहा किलो देणं गरजेचे आहे. हे मक्का जे पीक आहे खादाड पीक असल्यामुळे आणि झिंकची कमतरता यामध्ये पडता कामा नये. जितकं जास्त आपण झिंक सल्फेटचा वापर करू मक्केमध्ये हिरवा पाना पानामध्ये राहील, प्रकाश संश्लेषण चांगलं होईल, मक्याची वाढ झपाट्याने होते. त्यामुळे खत व्यवस्थापन करताना हा जो भेसळ डोस आहे याचा वापर नक्की करा. त्यानंतर आपली मक्का जेव्हा वीस ते पंचवीस दिवसाची होईल तेव्हा आपल्याला एकरी कमीत कमी तीस किलो युरिया यामध्ये फेकून द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, खत व्यवस्थापन हे आपल्याला मक्का लागवड करते वेळेस करणं खूपच गरजेचे आहे, तरच मक्याची वाढ झपाट्याने होईल आणि उत्पादनात भर झालेली आपल्याला बघायला मिळेल. आता जो पाणी व्यवस्थापनाचा विषय आहे, जशी जशी कंडिशन आपल्या शेताची राहील, पाणी किती प्रमाणात पाहिजे त्या पद्धतीने आपण पाणी व्यवस्थापन करू शकता. आपण जर जोडवळ पद्धत केली तर जोडवळीच्या मधली जी सरी राहील त्यामध्ये आपण सरी ओढून त्यामध्ये आपण पाणी व्यवस्थापन करू शकता. म्हणजे दोन्ही साईडला ओलावा जाऊन जाऊन मक्काला चांगल्या पद्धतीने पाणी मिळेल. आपण जर आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.